नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर असं आता वाजले संध्याकाळचे सात, तर माझे दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. आणि आज आहे मंगळवार, तर आज आज आहे माझा उपवास आणि कालचा सोमवार, तर काल पण उपवास आणि आज बी तसंच निरंकाराचा उपवास आहे. तर चला म्हणलं स्वयंपाक बनवावं. इकडे चाललंय माझा आता स्वयंपाक बनवायचं. आणि इकडे मी मस्त असा आज मसाले भात करायचं. चला मी तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते. बघा इकडं माझं चाललंय आज मसाले भात बनवायचं मस्त असं झणझणीत चमचमीत. तर माऊली बाळाला भरपूर भात आवडते, तर मसाले भात तर मी मस्त असं एकदम देशी क कढीपत्ता घेतलेला इकडं, टोमॅटो, कांदा, फ्लावर, कोबी. आणि इकडं चला मला बनवायची आज चवळीची भाजी. तर मी ठेवली कढई आणि खूप अशी धावपळ चालली माझी. तर बाहेर गिरण पण चालू आहे ना, आणि आज माऊलीचे पप्पा उशीर येणार आहे. तर चला म्हणलं आज स्वयंपाक पण बनवावं आणि दळणं पण दळावं. तर दोन्ही पण कामं माझी चालूच आहे इथं. बघा आलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर इकडं मिक्सरला बारीक करून ठेवले मी. आणि इकडं मला चवळीच्या शेंगाला फोडणी द्यायची. जर कोणाकोणाला आवडती चवळीची शेंग, तर आमच्यात तर सगळ्यांना आवडती. तर मी चालले माझं पातळ भाजी बनवायचं आणि इकडं मसाले भात बनवायचा आहे. तर मी इकडं ठेवली कढई गरम व्हायला. आणि बाहेर पण माझी, चला बाहेर बघूया तुम्ही, बाहेर पण खूप अशी गडबड चालली माझी दळणं दळायची. तर दोन्ही कामं सगळे चालूच आहेत. हे बघा इकडं दळणं पण आले ती. आणि कामं तर करावीच लागते ती. आणि शेळीला सुद्धा इकडं मी थोडंसं हे ठेवले खुराक. तर बाहेर अंधार पडलेला आहे भरपूर. आणि कामं तर करावंच लागते ती, नाही करून काय करायचं. इकडं चाललाय पोरांचा अभ्यास, दिदूचा अभ्यास चाललाय आणि माऊली बाळाचा चाललाय तिकडं आजोबापाशी बसून, आजोबा घेते. चला मग भाजीला फोडणी देते मी. बघा माझ्या चवळीच्या शेंगाला मस्त असं फोडणी देऊन झालेली. तर तुम्ही म्हणत असाल की एवढी मोठी कढई भरून केली तर एवढी नाही मला ठेवायची, तर मी मस्त असं मंद मंद गॅस करून ठेवला आहे शेगडी करून. तर मला थोडीशीच ठेवायची, म्हणजे शिजवून कमी करायची ना, शिजवून कमी होती भाजी. आणि जास्त वेळ <coughs> ठसका उठला आहे, तर जास्त वेळ भाजी उकळली नाही तर खूप छान असं चविष्ट लागते. तर थोडीशीच ठेवायची. चला आता माझे बाहेर दळणं दळायचं पण होते आणि तोपर्यंत आपली भाजी पण मस्त असं शिजते. चला आज लय फजिता उठली माझी आत बाहेर करून. तर हे पण इकडं पण लक्ष ठेवायला लागते.
माऊलीचे पप्पा घरी नसले ना तर हे माझ्याकडे असते बघा दळणं दळायचं काम. आणि त्या आज त्यांना उशीर होणार यायला, तर आज माझ्याकडेच काम आलेलं आहे. तर स्वयंपाक पण हे पण दळणं पण दळायचं. चला मग आपली भाजी बघूया आतमध्ये कशी शिजत आहे. खूप छान असं भाजी उकळते आपली. हे बघा, पण काय झालं माहिती आहे का, मी तर भाजीच टाकलेली अगोदर, भाजीला फोडणी दिली होती आणि माझं चाललेलं तर बाहेर काम. तर पण माऊली बाळाला काय झालं, भुका लागल्यात ना लई, ती शाळेत आल्यापासून पण जेवला नाही. मग मी ठेवलं ते उतरून. चला म्हणलं अगोदर भात बनवावं, तर त्याच्या आवडीचा मसाले भात आहे, त्यानं सांगितलेलं चल मम्मी आज मला मसाला भात कर. मग चला त्याच्या आवडीचा आज मसाला भात करूया म्हणलं, कारण ते झोपणार झोपून जाईन आणि आज भरपूर असं दमला आहे शाळेत. म्हणलं चला अगोदर भातच बनवून घ्यावा, मग नंतर न भाजी ठेवावं शिजायला. चला मग म्हणलं आज भात बनवावा अगोदर. तर मी टाकला इकडं कांदा तळायला. तर जास्त काही मसाले नाही, तिकडं मी घेतले तेजपत्ता आणि दोन चार चार ते पाच लवंग घेतलेत आणि कांदा टाकलाय भाजायला. तर खूप माझी पण गडबड उठली आज. हे बघा असं. चला मग अशा प्रकारे आपण चला आता भाताला फोडणी देऊन घेते मी. एवढे सगळे मसाले घेतलेत, जास्त काही मसाले नाहीत. इकडे घेतले आपलं साधं सुद्धा रेशनचं तांदूळ. तर रेशनच्या तांदळाचा पण खूप छान असं भात होतंय बघा. चला मग चला मी आता भाताला फोडणी देऊन घेते. चला मग आपलं एकदाच झालं भाताला फोडणी देऊन. बघा वास तर खूप छान असं यायला लागलाय, खूप छान सुटलाय वास. चला मग आता शिजत शिजायला ठेवूया झाकून. बघा आपला खूप छान असं भात शिजलेला आहे, एकदम मस्त असं. चला मग अजून मला भाकरी बनवायच्यात. चला मग आपला भात तर शिजून झालेला आहे आणि भाजी पण झालेली आहे. तर आज खूप अशी धावपळ झाली माझी, तर लई फजिता उठलेली. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि बाहेर पण अजून भरपूर असे दळण आहेत दळायचे, तर आपण बघूया अगोदर.
चला मग, कसा वाटला माझा साधा सुद्धा पद्धतीत मसाले भात आणि भाजी? मला अजून थोडीशी थोड्या वेळ ठेवायची, शिजवायची. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. परत भेटू एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.